लागली की
माया गप्प बसा की माय, नाही का आपले भांडण बघून त्या मावशी माशी सुना झोपून जाते की माय.
मला कशाला ठुमका दिलास मग? हा
दादा बोला की माय, जिभेला तुमचा आळावाळा आहे का?
तुझी हाय का जिभेला? अशी जीभ अशी फरफराच काल्यापासून उपसून काढीन, कळलं का? मावशी ये माय मावशी, कुठेतरी गेलात माय मावशी, बरेच दिवस झाला आले काय कुठं असं गेलता काय चंद्रा बिंद्रावर शोध लावायला?
सांगा की माय, कुठेतरी गेल तर आम्हाला कळू द्या की मग जराशी.
अहो मा चंद्रावर जायला आणि ह्याला एवढी मी MBB शिकलेली आहे का चंद्राचा शोध लावून यायला? तुम्ही किती का आला लोकाच्या घरामध्ये कुपाट्या लावून भांडण लावून हिदूळच्या पारी बरं आला तुम्ही माझ्याकडे. ह्यालाच म्हणते दिवस गेला चाई पायीन आला नवरा करती गाई. मला गाई करीत आला का इथं माझ्याकडं? हा
झाल्या माय मावशीचा सुरू म्हणी.
ह्यालाच म्हणते तर आरतानं येडलं आणि गोचडानं तोडलं. ह्या मावशीचं असं काम आहे, अशाच तोडीत आता अशाच.
आत्या लय नका हेल काय देऊ काढ तर माझी बुबळ.
मी कशाला काढू माय तुझ्या बुबळ? आणि मावशीचं बघ कसं झालंय खुंबळ, बघ त्या मावशीचं कसं झालंय खुंबळ.
झालं का तुमचं गोचड बुबळ आणि मावशीचं झालंय खुंबळ? तुम्हाला कुठंशी झोपलं वा?
Bye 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 bye. बीडला पडला पाऊस, धनेगावला आला सडका. बीडला पडला पाऊस, धनेगावला आला सडका. आणि मावशीला उठला मर्या आईचा तडका.
बरं आता माझा बी ऐक धडका, आता तुझ्यावरच घेते. नकुशी बसली आईस पैस, नकुशी बसली आईस पैस, आणि बघा कशी दिसती गवळ्याची म्हैस.
काय झालंय माय तुम्हाला गोळी खिंकाळायला खिंकाळायला? मावशी बोलताय कसा निघतंय तुम्हाला कळ आणि शेंडी वळवळ.
बर नको तेवढी वळवळ करू, मी बी देते आता एक मावशीला हिसका. कात नाही चुना नाही सांगा पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही सांगा पान कसं रंगलं. आणि मावशीनं त्याच्या नवऱ्याला पिक्चर दाखविला काटीन घोंगड, मला काटीन घोंगड घेऊ द्या किंवा मला बी जत्राला येऊ द्या किंवा कसा वाटला दणका? आहा.
कुठेतरी जुळायला लागलंय का?
तुझ्यासाठी घेतलंय मायले, जळायली होतीस की त्याच्यामुळे घेतलं.
कुठेतरी जुळायला लागलंय का?
अग माय तुला लय मगा यायला होता की पुळकान सारा गाव जळका, ज्याच करावं बरं तीच घेते कुदळ आणि खोर.
आत्या ये माय आत्या, लय का हबाडी देऊ नका व, नाही तर एखादा बा मानाशी का शिरबी दब, मग मला कोण हया.
बरं आता दोघी दोघी मला लागला होय हबाडे द्यायला. माझा बी ऐका आता हिसका. सकाळच्या पारी कोंबडी कुकली, सकाळच्या पारी कोंबडी कुकली आणि सासा सुनाला साऱ्या गावातली कुत्री भुकली, भाव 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 करून.
काय कुत्री भुकणार हाय? जानू मावशी म्हणाय घंटा लागतय घंटा. असं अख्ख्या पंचक्रोशी मधलं असं एक बी गाव नाही जिथं माझं नाव नाही. मला जर कुणी काय बोललं तर असे डोळे काढून गोट्टे खेळीन गट्ट्या, कळलं का?
कसा वाटला आत्या बाईचा हबाडा? आता माझा पण ऐका. आला आला रुकवर रुकवतात होती भेंडी, आला आला रुकवर रुकवतात होती भेंडी, आणि आमची मावशी कळपातली मेहंदी.
बरं माझा बी ऐका आता हबाडा. हिकून आला शिळीचा घोळका, हिकून आला म्हशीचा घोळका, हिकून आला शिळीचा घोळका, हिकून आला म्हशीचा घोळका आणि ह्या सासा सुनाला कुणीतरी वळका.
बर ती माय जाऊ दे माय मावशी, आता माझं पण ऐका दणका. गावामध्ये सासा सुनाचे लय होते कुटाने, गावामध्ये सासा सुनाचे लय होते कुटाने, आणि तुमचा नवरा दारू सोबत रोज खाते फुटाने.
चकना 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 अ चकना दे मेरे मुटियार, अ चकना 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 अ चकना दे दे मेरे.
अगे भावरा घ्या हो. कुणाला म्हणतो का चकना चकना? मी काय चकनावाला माणूस आहे का? होय का? कुणाला म्हणतो का चकना खातोय तुझा नवरा? काय म्हणता, काय म्हणतो का माझ्या बायकोला? ह्या इच्या टवळ्या वर्षांनी
मुयो काय डोळे आहेत गे माया माणसाचे.
आमरस पुरीवाणी
अग माय त्याच्या पुढे फिके आमरसपुरी पासून फिके माय, एवढे डोळे वासायले एवढे एवढे गुटीवरी तर डोळा वासाय लागलाय
काय बघायला लागले माय अजून.
का का तुमच्या डोळ्यात बिबो घालायचा का? तुमच्या नाही डोळ्याची वाटत.
एखादा नाही व्हाय मरायचं या नानाचे असले गोटीवरी डोळे बघून.
बर ती जाऊ द्या माय मावशी, ती आहे का काळ काय मग कावळ, पुन्हा आहे का गोचड.
लय तुम्ही आम्हाला केलं कावळ म्हैस शिळी गोचड तोचड.
बरं आता एवढं आम्हाला केलं या ती तुमची म्हशीवानी तोंडाची पांढरी गेली.
आणि पालीवानी तोंडाची.
आया बोलवा की हाक मारा जरा बाहेर बोलवा तुमच्या लाडक्या सुनायला.
बोला की जरा माय हाक मारा.
त्याला लय असं ध्यावार पुजून ठेवल्यावानी ठेवू नका मधल्या घरात.
काय त्याच्यापाशी तुमचं बंद पडलंय एवढं?
असं काय काम तुम्हाला काय सांगून व्हायचंय का आमचं?
आमचं महत्वाचं
काय काय माझ्याजवळ सांगा ना, मी सगळं त्याचं दोघीचं सारलं मी एकटी करते.
तुम्हाला काय करायचंय? आमचं महत्वाचं काम आहे म्हणून तुम्हाला म्हणायला लागलं बोलवा म्हणून त्यांना.
आमच्या सुना या रिकाम्या नाही तर सगळं महत्वाचं काम मला सगळी दुनिया माझ्याजवळ येते या.
अहो आम्हाला तसलं काय बोलायचं नाही व, लय दिवस झाले त्यांचं दोघीचं तोंड बघितलं नाही म्हणून लई बघू वाटायला लागलं या.
आम्हाला काय त्याच्यासोबत भांडण नाहीच करायचे व माय मावशी, आम्हाला त्याचे गोरे पण असे थोबाड बघायचे तर.
माय प्लीज बोलवा की व.
समजलं का?
आता काय त्याच्याजवळ काम तरी तुमचं बंद पडलंय बाया. नवल नावल्यान काकाला घेतलाय नामन दावलिया. काय माझ्या सुनाय पशी हाय व? पूजा ऋतुजा इकडे या ग पुरीनं बाहेर, तुम्हाला लयच आल्या आता आवडीच्या बोलायला.
सलाम रॉकी भाई. Ton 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 ton.
झालं
झालं का?
झालं.
बोला कशाला आता माझं तोंड नाही चांगलं, आता सांगा कशाला बोलवायला होता, कशाला आरडायला होता? नरड फाटूस तर पार इथून जीभ बाहेर निघून तुटून पडूस तर.
Ton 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 वाजलं
मटण शिजलं
हाडकान दुखती डाळ ग सजने गमेंद्रावणी केसाचे निस्ता रसा रसा वाढ.
ग पालीवणी तोंडाचे निसता रसा रसा वाढ.
कसा वाटला दणका?
अगं मायानो हे ना उकाने घेऊ घेऊन उकाने घेऊ घेऊ माझा फेस ना फेस पाडला सासा सोनार या. काय तुम्हाला सांगू आता, बेजार केलं मला.
काय केलंय
बर असा तुम्ही इथं येऊन खेळ लावलाय होय. मग आता माझा बी ऐका दोघी जरा कान उघडून उकाना. आता तुम्हाला बी लय तुम्ही माझ्या सासूला बेजार केलंय होय. नाही नाही म्हणता तुमच्या भरपूर झाल्या चुका, नाही नाही म्हणता तुमच्या भरपूर झाल्या चुका, आणि या सासू सुनाच्या घर मन करत बुका बुकी अशा, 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 अशा.
घराचे कसे?
हाना, हाना, धरून हाना.
नुसतं बोलायला खंबीर आहे का पुढलं?
आत्या ये माय आत्या, इथं आपण आहे का राहायचं नाही बाबा. लोक आहे का कळांकी माराव माराव लागल का का की ही अवलादी आहे का नीट नाही ता.
अगं याला बिचकल आता.
अगं बावरांगे हो, कुठं चालला हो ग? माझा बी कथार ऐकून जा की. हा बाडा जरा कचकून सांगतो तुम्हाला. हो, कपात कप बसीत बसी, कपात कप बसीत बसी, आणि सगळ्याच्या तुम्ही दोघी जणी सासा सुना बसी. आता कसं वाटलं ग माझं बी?
नाही ग माय, आम्ही किती आहे का सभ्य नाव घेतली ग छान छान. आता मग माझं पण ऐक दणका. आला आला रुको रुकत गेला पाटलाच्या आडी, आला आला रुको रुकत गेला पाटलाच्या आडी. पाटील म्हणते नाव घे पोरी, नाव कुठं सुखाचं हळदी कुंकाचं, हळदी कुंकाने भरी ताट गेला.
समय लावल्या 360.
टिम्मनच्या नावा मागे समाया लावल्या 360.
तसं नाही ती,
येत का घ्यायला?
तसं नाही ती,
बरं थांब मी घेते आता. ऐका, तुम्हाला काय वाटतं आम्ही लय तसले नाव घेतो का तुमच्यासारखे नुसते दणकेच द्यायचे. आता माझं बी नाव ऐक. महाडीवर महाडी, महाडीवर निसली साडी, महाडीवर महाडी, महाडीवर
तुमचं तर एकच आहे पाय नाव.
एकच मेरे हा बडा.
निसली साडी, साडीला लावते चॉप, राहुल माझा बाप, बापाच्या हातात घडी, माय माझी आई, आई नाही ग माय.
हा सर्व हुकलं.
बघा नाव लय नाव
काय नाव घ्यायला.
तसं नाही ती.
घेणार त्या.
नाव घेणार.
आला आला रुकवत रुकवत गेला पाटलाच्या आळी. पाटील म्हणतोय नाव घे पुरी, नाव कुठं सुखाचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकानं भरलं ताट आणि टिंबाच्या महागा समय लागते 360. आला आला रुकवत रुकवत म्हणतोय नाव घे पुरी, नाव घेते एक राहुल तिलेक, नाव घेते रत्नी संघाची पुतणी, नाव घेते काशी कोंडीरामची भाची, नाव घेते गहीन गणेश कार्तिकची बहीण, नाव घेते राणी टिंबांची, म्हणजे नाव घेते कहाणी आणि टिंबांची राणी.
कहाणी.
कळलं का?
घ्या मग थुका आता एकदा.
बस का, बस का, आता मला म्हणून देतात का?
हा म्हणा म्हणा.
कणकण कुत्री मरमर माती हाताला भेटी चिताला काम ससबाच्या पोटी जन्म्या राम राम गेले बारशी बारशून आला वडा, वडाचा केला रुकोट, रुकोट गेला पाटलाच्या आडी.
हा
पाटील म्हणतोय नाव घे पोरी, नाव कुठं सुखाचं हळदी कुंकाचं, हळदी कुंकानं भरलं ताट, टिम्माच्या माग समय लागते 360.
नावा माग नाही का लागत, मागच लागत्या डायरेक्ट.
हा,
घे मग माझं पण दणका.
हो म्हणूनच म्हणलं.
खबरस्तान हिंदुस्तान, चला लगाओ इसके पास जरा जबर से. हाँ लगाओ ठसल.
म्हणा बरं का ग?
हाँ
झाली का टाय टाय फुस.
बरं आता मी एक गाणं म्हणते हा.
म्हणा, मला लय झोप येली म्हणा.
बरं बरं, कुठे गेलं? हा
माईक
हाय तरी की तेवढं पुरतं बघा.
हो हो हाय म्हणा.
जॉनी आईना भरा
ज्वानी आईना बरात आली, मस्त अंगोरी रा प्याली, मदनाची रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा बोरजार नार देखणी, नखरुए नख चालणी, ढोलकीच्या नादाना घुंगरू झालं प्रेमान, नाचू नाचून आला ग थकवा.
मस्त अंगोरी रान मदनाची सुंदर
मला फिरतीच्या झल्ल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा ग रायाला, जोडीनं मुंबईला फिरवा, नाचो ना.
जावा. आता चाललात आम्ही आमच्या घरी. बाय.
ए सासू सुना इकडे या.